आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गौतमी पाटीलची चर्चा होत नाही असा एकही दिवस जात नाही. कधी तिच्या डान्सनं तर कधी रील्समुळे गौतमी चर्चेत असते. गौतमीच्या डान्सचे कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात धडाक्यात सुरू आहेत. गौतमीच्या कार्यक्रमांची संख्या जशी दिवसेंदिवस वाढत चालली आहे, तसाच तिचा सोशल मीडियावरील वावर देखील वाढत चालला आहे. गौतमीच्या आजवर कधीच न पाहिलेला अवतार समोर आलाय. गौतमीचा रावडी फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. गौतमी पाटील सोशल मीडियावर तिचे अनेक फोटो शेअर करत असते. कधी साडीमध्ये तर कधी वेस्टर्न आउटफिटमध्ये फोटो गौतमी शेअर करत असते. गौतमीचा एक सिनेमा देखील रिलीज होऊन गेला. त्यानंतर तिचे अनेक म्युझिकल व्हिडिओ रिलीज होत आहेत, त्यामुळे त्यांचं प्रमोशन करताना ती दिसते. अशातच गौतमीनं तिचा एक रावडी फोटो शेअर केलाय. या फोटोमध्ये तिनं डोळ्यांना ब्लॅक गॉगल लावत कातील लुक दिलाय, तर तिच्या हातात धारदार शस्त्र दिसतंय. गौतमीनं नाकात नथ घातलीय. टुनी डार्लिंग म्हणत गौतमीनं हा फोटो शेअर केला. सोबत काही फायर इमोजी देखील शेअर केली आहे. गौतमीचा हा लुक तिच्या नव्या गाण्यातील आहे. टुनी डार्लिंग हे तिचं नवं गाणं रिलीज झालंय. हे ऐरणी गाणं आहे. गाण्याला खानदेशी तडका देण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.